काय डोळ्यात औषध नाही टाकायचं.
डाळिंब बागेमध्ये दोन प्रकारच्या छाटण्या असतात. एक, झाड ज्यावेळेस लहान असतं तर त्याला एक प्रॉपर शेप द्यायचा असतो आणि हवा व्यवस्थित खेळती व्हावी त्यासाठी व्यवस्थित जागा करणं जरुरी असतं. दुसरी फवारणी अडीच ते तीन वर्षानंतर घेतली जाते, जी आपण फळ डेव्हलप करण्यासाठी असते. म्हणजे पहिली जी फवारणी आहे ही ब्रांचेसला डेव्हलप करण्यासाठी असते, त्याच्यामध्ये हवा वगैरे खेळत ठेवायला पाहिजे.
फवारणी नाही
तर आता ही छाटणी कशी करायची हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की फळ फांद्या छाटू नये, झाडाचा एक चांगला डेरा व्हावा, तर यासाठी कोणत्या प्रकारच्या फांद्या छाटायला पाहिजेत आणि कोणत्या सोडायला पाहिजेत, तर याचं आपण एक प्रॅक्टिकली बघूयात. Yogesh Mhaske सर शेतकऱ्यांसोबत चर्चाही करतील आणि कोणत्या ब्रांचेस, कोणत्या फांद्या काढायच्यात आणि कोणत्या नाही काढायच्या हे पण सांगतील. रामराम पाटील.
राम राम राम.
तर आपण शिंदे पाटलांच्या बागात आहोत. आपलं गाव कोणतं? मुलांनी ढाकेफळ, ढाकेफळ क्षेत्रामध्ये आपण आहोत.
डाकेफळ, डाकेफळ, डाकेफळ.
तर आपण आता हे पाच साडेतीन चार
हे रोप लावून किती दिवस झाले याला?
चार महिने.
महिन्याचं, किती
चौथा महिना ना?
चार चौथा संपत आला आता.
चौथं महिना ना, तर साडेतीन चार महिन्याचं हे रोप आहे.
अजून छाटणी केली का?
आता याची आपण बघू कशी छाटणी करायची आहे.
दोन वेळेस थांबलो.
कर बाळा.
तर म्हस्के सर, आता याला छाटणी करायची म्हणजे आपल्याला याला वरती घ्यायचं आहे,
आता काय करा, हो झाड वरती घ्यायचंय आणि खालून जे आता जमिनीवरती त्याचा पसारा लांबू लागला तो आपल्याला वरती घ्यायचा. हे जे फा
कारण या पसाऱ्यामध्ये मग सगळी एनर्जी निघून जाते, तर त्यापेक्षा झाडाला अगोदरच
हो आणि ते वेस्टेज चाललं ना, झाड उचलायला वेळ लागतो.
त्याचं काय यूज, त्याचा यूज होणार नाही त्या त्या खालच्या फांद्याचाही वापर नाही.
हा जे खालच्या फांद्या आहे ना याच्यामुळे काय होतं,
झाड
झाडवर चालू नाही राहिलं.
वरती जो शेंडा निघाला किंवा हा जो स्टंप वरती निघाला ना याचं डेव्हलपमेंट होत नाही, ते खालीच जास्त लांबू लागलं. परत खालून रोग राई पण येते
म्हणजे सगळी ताकद ह्या अननेसेसरी खालच्या ब्रांचेसमध्ये जातात.
त्याच्यात जातं. परत त्याची हे बघा आता त्या ब्रँचेसला बघा तुम्ही कळी ही आणि ही ताकद वाढत राहिल्यामुळं झाड वरती डेव्हलप होत नाही, वरती शेंडा चालत नाही आणि हा स्टंप बनत नाही.
खाली
आणि जोपर्यंत झाडाचं खोड आणि स्टंप बनत नाही तोपर्यंत झाडावर तुम्ही पुढं बार पण घेऊ शकत नाही. त्यासाठी खालून जी छाटणी ती होणं गरजेचं आहे. आता बंधू तुम्ही काय करा, खालून छाटणी करा, ते ब्रँचेस काढत चला.
हे का?
हां त्याला कट करा.
खेटून काढा,
हां हे
खेटून घ्या असं
हा
अगोदरच्या वेळेतच व्हायला पाहिजे होती.
म्हणजे आणखीन झाड ग्रोथ केली असती ती वर डेव्हलप.
हा वरती हा हे
अडीच अडीच महिन्याच्या बाग बागेमध्येच छाटणी सुरू करायला पाहिजे पहिली.
हा
खेटून काढा ते, त्याचं काही यूज नाही ना त्या फांद्याचं काही
हा
हा नाही जास्त खाली झालं ना ते.
बेसिक नाही. हा जास्त खाली त्याला ती किती फुटाचा साधारण स्टंप ठेवावा लागतो आपल्याला झाडाला?
नाही आता आपल्याला खोडापासून एक दोन अडीच फूट वरतीच पाहिजे, कारण नंतर आपल्याला बेड लावायचा आहे,
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हां, याची
ते
बरोबर आहे का?
इथून घ्या,
इथून घेऊ का?
नाही नाही जाऊ, हा थोडी थोडी लांबून घ्या.
इथून. हां, म्हणजे इथून जी निघेल ना फांदी,
हा
हम्म हम्म ते वर वर हा
जी वरती येणाऱ्या फांद्यानंतर ठेवायच्या आणि खाली जाणाऱ्या कापायच्या.
कट करून टाकायचं.
किती अंतर ठेवायचं पहा तुम्हाला.
आता हिला कुठून
हा हा आली का?
हिला थोडं मा हां,
इथं का?
हे पाहिजे, ह्याला अलीकडे घेऊन टाक.
खेटून नका करू
इथं का?
हा
ते अंदर.
हा हा हा.
जास्त खेटू नको, पुढचा डोळा जो आहे का आपला नंतरच्या फांदी डेव्हलपमेंटसाठी काम यायला पाहिजे.
तिथून ज्या ब्रांचेस निघतील ना,
त्यांना सांगा, ते ते थांबा, त्यांना विचारू.
हिला कट करायला लागेल का? हा
हे बघा, ह्या करा खालच्या कट दोन्ही.
ते
ते हा ह्या जाऊ दे. आता हिला घ्या, हा वॉटर शूट आहे, याला काढून टाका.
हा, त्याला कट करायचं.
वॉटरसूट खालूनच काढायचं.
हा त्याला काढून टाकायचं.
हा.
जे एक्स्ट्रा फोटो आहे तो का त्याला वॉटर
नाही नाही नाही, त्याला काही नाही, काठी राहत त्याला.
हम्म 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 हम्म. आता ही जी ब्रँचेस आहे का, ही जी फाटी का, हिला इथून मारा.
इथून मारू
हां, तर वरच्या ज्या फांज
हा आता हिला हा थोडं हा मारा तिथून, काय अडचण नाही.
आणि हिला इथून मारू का? इथून मारू.
तिला बघा ती साईड, ती साईड जा आता.
ही ही मारू का इथून?
हा थोडा थोडा, हा बस.
गोल घेरा, गोल घेरा घ्यायचा
गोल घेरा घ्यायचा आपल्याला, वरती झाड घ्यायचं.
हा.
गोल
आता आपण व्हिडिओ का घेतोय बरं का सर?
तर ज्या मेलेल्या अवस्थेत ज्या ब्रांचेस असतात, ज्या ज्याच्यावर रोगराई असते,
सर आपल्याला हा खालून खालून हो हो राईट
हिला कुठून मारू बरं आता? इथून मारू का? इथून मारतो.
हां,
राईट राईट राईट. हा पण शेंडा घ्या त्याचा, ही पण मारा, पलीकडची खालची घ्या. आता हे झाड आहे ना आपल्याला एक पंधरा ते वीस दिवसामध्ये याची डेव्हलपमेंट वरती दिसेल आपल्याला.
वरती ग्रोथ
आणि याला जे समजा झुकायला लागल्या फांट्या, जी फाटी वाकायला लागली, याला काय करायचं, एक
वाकणार नाही ते, सरळ टाईट राहते.
ही इकडं वॉटर सूट आहे या बाजूला.
बांबू बांधून घ्यायचा, याला बांबू बांधून घ्यायचे.
हा
आता ही जी ब्रांच वरती येऊ राहिली ना, हिला येऊ द्यायचं वरती,
हा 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 हा.
हो
हिला
खोडाचा स्टंप झाल्यावर वर जेवढं दाट होईल तेवढं चांगलं राहतं.
हा मग वरती घेरा झाला पाहिजे.
घेरा खाली नाही
पण आता काय होतं आपल्याला, आता जसं जसं
हिला हिला अजून काढू शकता तुम्ही.
आहे की नाही?
हां,
कट करू शकता. बस हा शेंडा जो बाजूला चालला याला शेंडा मारा.
हा
आता हे शेंडा मारल्याने काय होतं, इथून जी निघेल ना
हा, ते सरळ वर जाईल.
हा ही फोटो वरती येईल.
ती सरळ वरती येईल.
वर जाईल.
आता हा शेंडा मारायचं काम नाही तुम्हाला, हे वरती आला पाहिजे.
हा, ते वर जाणार.
आता ही जी आपला मेन स्टंप हा आहे झाडाचा, बरोबर आहे, याला आपल्याला एक बांबू लावायचा इकडून आणि याला बांधून घ्यायचं.
हा, सरळ झाला. हा हा हा, ते कामटीचे बांबू लावायचे आणि बांधून टाकायचे.
आणि याच्यानंतर ज्या ज्या काही फांट्या येतील, जे जे फुटवे निघतील त्याला आपल्याला वरती बांधत चालायचं, वरती चालवायचं त्याला, बरोबर.
हा, वर घेऊन जायचं. हा, त्या बांबूला बांधून वर घेऊन चालायचं.
आणि जशी आता या वर्ष सहा महिन्यामध्ये दिवाळीनंतर तुम्हाला झाड असं झालं पाहिजे की आपल्याला बेड लावावं लागेल,
हा हा, माती
त्याला अं, भर लावा लागतो बेड.
बेड लावायचं.
माती लावावं लागेल.
मग त्या बेडसाठी आपल्याला जमिनीचे आता जे लावलेलं आहे याच्यापासून दोन अडीच फूट ते वर यायला पाहिजे आणि बेडच्या वर फूट दीड फूट आपल्या फांद्या पाहिजे, स्टंप रिकामा पाहिजे त्या जागेत.
हां, वर यायला स्टंप राहील, फांद्या पाहिजे, रिकामा पाहिजे. हा, बरोबर.
जेवढं खालून झाड उचललं आपण तेवढं वरती त्याचं डेव्हलपमेंट चांगलं होतं, रोगराई कमी राहते.
हम्म. जेवढं कमी राहतं,
आता लक्षात आलं तुमच्या, या पद्धतीत तुम्ही झाड मोकळं करायचं, बरोबर आहे.
आलं आलं. हा,
आता याच्यासोबत बाजूला जे गवत वगैरे असतं ते पण तुम्ही
ते सगळं सगळं
क्लिअर करून घ्यायचं.
क्लिअर करून घ्यायचं.
त्याला उद्या खुरपून घेतलं का त्याची
हां
ते वाट आता ते जे साईडला चाललं त्या भांड्या त्या
लगेच कटिंग करून टाकतो.
हा ते पण आता
हा, ते सगळं सगळं ते असं
करून घ्यायचं
ह्याच पद्धतीत आता अशाच.
असं या पोझिशनला घ्यायचं ते.
गॅस
आणि याच्यानंतर तुम्हाला डोक्यात ठेवायचं, आपल्याला झाड चांगलं उचलल्याशिवाय बाहेर घेरा जाऊन नाही द्यायचं.
हा, बाहेर घ्यायला जाऊन नाही
उचलल्याशिवाय जे जेवढी हाईट पहिले हाईट करून घ्यायची.
हां हाईट घ्यायची, त्याच्यासोबत हे येणाऱ्या फांद्या वरती जाणाऱ्या फांद्याच ठेवायच्या, त्याला बांधत चालायचं, पण खालचे फुटवे कट करत चालायचे.
बाकी कट कर, कट करत चाल,
खालून जे खोडाला फुटवे निघतात ना ते
हा.
ते कट करीत चाल.
जागेवर स्टॉप करत चालायचे, त्याच्यातून वरती येणारा फुटवा वर येऊन द्यायचं, बरोबर आहे.
हा हा, सरळ जे जाणार आहे ते.
हां आता हे झाड समजा याचा स्टंप वाढला, याला हाईट भरपूर मिळाली सर, याला हे टेकन लावलं, काही ठिकाणी दोन स्टंप आहे का, दोन झाडं लावले का, हा, मग त्याच्यामध्ये जो मजबूत आहे दोन ठेवा, जिथं तीन आले तिथं एक काढून टाका.
हा, हाय हाय हाय, दोन स्टंप तो ठेवायचा, बाकीचा चालेल.
दोन जे मजबूत
दोनच ठेवायचे.
ते
हां
आहे त्यालाच ठेवा.
ठेवले दोन दोन ठेवायला हरकत नाही.
हा, आणि त्याला बांबूनी बांधून घ्या, याला असं स्ट्रेट जाऊ द्या वरती, बरोबर आहे.
चालेल. हां हां स्ट्रेट. हां, त्याला बांबू लावून घेतो मग.
हां, बांबू लावा किंवा मग काय करा, दोन तुमच्याकडं इथं काही हा बांबूच आणा, दोन कमट्या अशा दोन्हीकडून बांधायच्या आणि एक आडवी बांधायची.
हम्म, हम्म. हां,
मग त्याला काय होईल, हे झाड बांधता येईल, इत इतर जे फांदे ते पण तुम्हाला नंतर त्या आडव्या कमटीला
सरळ बांधता येत ते पण त्याला बांधता येत, बॅलन्स करता येईल त्यांना.
त्याला आधार देता येतो.
हां बॅलन्स करता बांधता येईल.
आता याच्यात कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस झाड मोठं होऊन जातं ना आणि जर फाट छाटणी जर व्यवस्थित नसेल तर कसं असतं माहिती आहे का की ज्या फांद्या क्रिसक्रॉस झालेल्या असतात, म्हणजे असं क्रॉसिंग असतात,
हा.
वाकड्या झालेल्या
एक आतमध्ये आणि एक बाहेर, याने काय होतं, ज्या ह्या फांद्या आपण जर छाटणी नाही केली योग्य वेळेवर तर ह्या एक दुसऱ्यांना इजा पोहोचवतात
हम्म.
जसं
आणि त्या इजा पोहोचवल्यानंतर मग बाकीचे रोगराई त्याच्यावर सुरू होऊन जातात,
ते होतात. परत काय होतं असं, नाही नाही ते काय होतं, आतमध्ये जर दडपा राहिला असता तर मग जे नंतर ते
व्हायरस व्हायरस यायला सर
हवा नाही खेळत.
काटा, झाडामध्ये हवा कमी असते, आतल्या भागात रोगराई जास्त असते, फळं लागणारे असते, त्याच्यात ते फळांना घासणं
हम्म. ते घा घास.
पंप पंप
या गोष्टी चालू होऊन जातात.
हा घास
त्यामुळे झाड आपल्याला जेवढं गहरं सुटसुटीत, हां त्या पद्धतीत प्लांटेशन करायचं,
सुटसुटीत. हा, सुटसुटीत हे करायचं, म्हणजे कोणत्या फांटीला हिटच नाही झाली पाहिजे.
आणि छाटणी झाल्यानंतर आता तुम्ही आता छाटणी सुरू केली ना, सगळी छाटणी करून घ्यायची आणि
त्या पद्धतीत आपण नियोजन करायचं.
हा, सगळे सगळे.
फवारणी घ्यायची त्याच्यावरून.
हां
आता ही छाटणी झाल्यानंतर याला एक फवारणी देणार आहे तुम्हाला, ती फवारणी घ्या.
चालेल चालेल.
म्हणजे त्याने काय होतं, झाडाला जी इजा झालेली असते तिथं परत काय होतं, जिथून कट केलं तिथं परत फंगस तयार म्हणजे बुरशी
हां
त्याच्यातून आत त्याच्यातून
तयार होते, परत
हां.
आतमध्ये
बुरशीजन्य रोग प्रादुर्भाव चालू होऊन जातो. मग ते थांबवण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक आणि जर समजा काही कीटकनाशकाचं जर अटॅक असला कीटकांचा तर ते कीटकनाशक, अशा पद्धतीत आपल्याला फवारणी घ्यायची.
हम्म.
आता लक्षात आलं तुमच्या?
आलं आलं आलं.
आता या पद्धतीत झाड बनवा तुम्ही, छोटा असो मोठा असो.
चालेल. हा, ह्या रिंगण तयार करायचं,
याचे एक्सपर्ट लोक एखाद दोन मिळतील कटिंगला आपल्याला आमच्या घरी न करता.
नाही पण आता तुम्हीच एक्सपर्ट व्हा ना याच्यात.
हां,
आता आता हे
कारण कंटिन्यू आपल्याला
एक अजून छोट्या
बघा,
कटिंग करावंच लागणार आहे. हा,
झाडालाही करून बघू आपण.
बरोबर बरोबर आहे.
एक अजून एखादं छोटंसं झाड करू आपण. चला तिथं पलीकडे या इकडे.
हे हे घ्या,
तुम्हीच झाले तर आता प्रत्येक वेळेस छाटणी याला दोन दोन तीन तीन
हे घ्यायचं का?
हा छोटा घेऊन
हे
महिन्याला छाटणी करत
यात नाही.
घ्यायचं का?
राहावं लागेल. एक्सपर्ट तर मिळतीलच.
तुम्ही ते आहे म्हणा, पण स्वतः स्वतः
हा
कारण नंतर कंटिन्यू आपल्यालाच करावं लागणार ना.
नॉलेज आलं तर मग
आता बघा, आपल्याला झाडाला वरती घ्यायचं आहे,
आता हिला काढून घ्यायला लागणार.
नाही अगोदर खालून सुरू करा.
हा
खालचे खालचे हा त्याला कट करा.
आता बघ कसं स्टंप त्याचं तयार करा ना,
हम्म
ज्या फांद्या खाली चालल्यात ना अगोदर त्या काढायच्या.
हम्म
ती कट केले तिथून खालूनच कट करायला लागेल.
हम्म हम्म.
थोडे चार बोटं सोडून कसं करायचं तसं करायचं, कट
हा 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 आता याला बांधणं गरजेचं पाहिजे, झोपू लागलं इकडं.
हा, याला बांधलं त्याच्यानंतर हे होईल.
झुकाव तयार.
हां हां आता हिला काय करा, थोडंसं इथून कट करा, करा कट.
हा,
नंतर हिला बांधून घ्या.
बांधून टाकायचं असं. हम्म. कारण हा स्टंप तयार होईल आपला.
आता हे हां हे शेंडे मारत चला.
खाली झुकलेली.
आणि याचे पण शेंडे बाजूचे कट कट करत चला.
हम्म.
ज्या असे खाली चालल्यात ना त्या काढायच्या,
हा
त्याला वरती घ्यायचं.
त्याला वरती घ्यायचं आपल्याला. पण त्या फांद्या पूर्ण नाही काढायच्या, मधून अशा काढायच्या की मधून ज्या फांद्या निघतील ना
हा बस.
ठीक आहे.
त्या वरती जायला पाहिजेत.
आता हे जे स्टंप हा इकडे न जाता याला आपण इकडून सपोर्ट करायचं.
बस असं बस स्टँड.
हा त्याला बांधून टाकायचं.
इथून भले थोडंसं माती का लावणं होय ना खाली,
स्ट्रेट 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 वाढलं
हा
आणि बांबू हे करायचं एक,
पाहिजे सरळ.
बांधून बांधून टाकायचं.
हा बांधून टाकायचं. बस, आता तुमच्या लक्षात आलं, खालून झाड उचलणं गरजेचं आहे तुम्हाला, बरोबर?
हो.
खाली कुठलाही फुटवा राहतो का मध्ये. आणि गवत वगैरे स्वच्छ ठेवायचं जवळपास, म्हणजे गवतावरची रोगराई आपल्या झाडावर राहत नाही.
नाही नाही आता हे करून घ्यायचं, त्याच्यावर नाही आली पाहिजे.
शेंडा चालत राहिला तर झाड चालत, बरोबर आहे की नाही?
झाड चालू ग्रोथ त्याची वर झाली पाहिजे, आप वर उचललं पाहिजे.
हा बस बस बस. हा हा तिथं कापू शकता तुम्ही थोडंसं, इथूनच कापा ना तिला.
बघा. हा ना, ते तिकडे चाललं आहे की नाही?
हम्म.
आता ही आपली पहिली छाटणी होती म्हणून आपण ही मेमध्ये करतोय, पण छाटणी जी आहे हिवाळा संपल्यानंतर करायला पाहिजे.
हम्म.
उन्हाळा लागल्यावर स्टार्टिंग
उन्हाळा लागायचं म्हणजे मधल्या काळामध्ये, ज्यावेळेस
आता ही जी
डिसेंबर जानेवारी.
हिवाळा संपलाय आणि
छाटणी होती का आपली सुरुवातीलाच व्हायला पाहिजे. आपण लागवड कधी केली?
किती दिवस लेट झाली? चार महिने
महिनाभर
दोन महिने, दोन महिने.
झाले. दोन महिने
दोन महिने लेट झाली.
हम्म.
म्हणजे दोन महिन्यात झाड आणखीन हाईट राहिली असती.
हा, आणखीन हाईट झाली.
हा हम्म.
हा हे तुम्हाला वरती वाढलेलं दिसलं. आता ते झाड बघा, त्याला ग्रोथ मिळाली, तसं त्या पद्धतीत स्टंप चालला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता त्याचा स्टंप पण बघा, चांगला स्ट्रॉंग स्टंप तयार झाला, बरोबर आहे का?
हम्म. खोड खोड चांगलं बनलं ते.
मग जसं
आणि छाटणी केल्यानंतर झाडात लुक किती चेंज झालं बघा.
बघा बरं तुम्ही झाड बघणं ते, हा नाही तर तुम्हाला अशी हाईट वाटत होती की झाडाच्या, त्या झाडाची हाईट बघा बरं कशी वाटते.
तर आता लगेच बघ ना, दृष्टिकोनच चेंज झाला. नाही नाही, आता थोडं बरं वाटू राहिलं भाऊ, चार महिने झाड वाटतं भाऊ.
बेस्ट आता ते
ते फक्त काय झालं होतं, बाजू जमिनीवरतीच पसारा झाला होता
फैलाव झाला होता त्याचा.
आणि त्याची
हा,
जास्त त्याचा.
एनर्जी बेस्ट जाते ना त्या झाडाची.
नाही तर काय करा.
हा मग आता ते शेंडा सांभाळून उपयोग नाही ना, झाड तेवढं उचलणार नाही लवकर,
आता हे बघा, हे जे तुम्ही गवळ काढलंय हे खाली, आता हेच जर वरती डेव्हलप झालं असतं तर
हम्म
तेवढं झाड
आता हे झाड आपलं जे इथपर्यंत आहे ना,
झाडाचा घेरा वाढून गेला असता ना.
हा
हे आतापर्यंतच तुम्हाला एवढं दिसलं असतं,
ग्रोथ राईट.
आरामशीर आणि छान दिसलं असतं त्याचा.
तेवढंच
कारण तीच ताकद त्याची वरती आली असती.
हा,
ते ते मटेरियल वर वाढलेलं
काय होतं,
मजबूत झाला.
राहिलं.
खालचं जमिनीवरचा पसारा सांभाळून उपयोग नाही, आपल्याला वरती डेव्हलपमेंट करायचं, वरती घेरा बनवायचा, गोल आकार द्यायचा त्याला झाडाला.
हा हा, वरती.
वरती फांद्या किती वाढू द्या, साईडला काही अडचण नाही आपल्याला, पण जमिनीवरती नको, खालच्या भागात नको.
हा, पण खालून त्याचा घेरा तयार झाला पाहिजे.
चला लक्षात
बरोबर.
आलं आलं, हे असे
आलं तुमच्या आता?
हो,
झाड मारून टाकायचे.
हा या पद्धतीत करा,
या पण कट.
हा, नाही,
जास्त कट करू नका, कारण वरती येणारे जे फुटवे त्याला सोडत चला, ती फाटी सोडत चला.
हा हा, हे असं असंच घेऊन टाकायचं डायरेक्ट.
हा या पद्धतीत घ्या. बाकी जास्त स्टंप पण नका ठेवू, एवढे दोन स्टंप जरी राहिले भरपूर झाले झाडाला.
चालेल, हा दोनच बस झाले.
हा दोनच व्यवस्थित ग्रोथ करायची
दोन वाढवायचे.
हम्म
त्याला, जास्त केल्यानंतर ती ग्रोथ होत नाही झाडाचा दा हा त्याच्यात जास्त बरोबर गच गचगच होऊन जातं झाड.
नाही उपयोग नाही, ते झाड नंतर वाढत नाही, मग मजबूत बनत नाही. हा,
तर सगळ्या शेतकरी मित्रांनी ह्या गोष्टीचं लक्ष ठेवायचं ज्यावेळेस ते छाटणी करतील. धन्यवाद शिव पाटील,
चला, धन्यवाद सर.
धन्यवाद
चला, योग तुम्ही अनमोल मार्गदर्शन दिलं सरांनी, त्याबद्दल आभारी
धन्यवाद म्हस्के साहेब.
धन्यवाद,
सरांचा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचा अनमोल वेळ दिला त्यामुळं.
<laughs>